शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. ही जी मका आपण बघत आहोत ती मका फक्त पंचेचाळीस दिवसाची आहे. तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता. मका चांगली आणि भरघोस येण्यासाठी आपण काय उपाययोजना केली पाहिजे, ही वैयक्तिक माझे मत आहे की मी जी काय प्रयोग केला आहे ती आपल्या सर्वांना मी सांगत आहे. मका उगवल्यानंतर दहा ते बारा दिवसामध्ये एक आळीचा स्प्रे घ्यायचा. त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवसामध्ये दुसरा स्प्रे घ्यायचा. त्याच्यानंतर मकाचं कंडिशन बघून तिसरा स्प्रे घ्यायचा. म्हणजे जेणेकरून आळी पडण्या अगोदर आपण स्प्रे घेतला की तिची मकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि भरघोस असं पीक आपल्याला मकाचं मिळतं. जर आपण आळी येऊ दिली आणि त्याच्यानंतर मग आळीचा स्प्रे जर घेतला तर त्याची वाढ होण्याची पूर्णपणे थांबते आणि जो काय कमी कालावधीमध्ये चांगलं पीक येण्यासाठी थांबली जाते मका, तर तसं न करता आपण आळी येण्या अगोदरच त्याचा स्प्रे घेतला पाहिजे. आपण शक्यतो आळी आल्यानंतरच मकाची फवारणी करतो. तसं केल्यानंतर आपण जर स्प्रे घेतला आळी आल्यावर तर त्याची वाढ थांबते. दहा ते बारा दिवस त्या मकाची वाढ होत नाही. त्याच्यानंतर ती आळी नष्ट होते. त्याच्यानंतर बारा दिवसानंतर मकाची वाढ चालू होते. तर त्याच्यामुळे त्याचे भरघोस आपल्याला उत्पादन मिळत नाही किंवा त्याची वाढ थांबते आणि कमी कालावधीमध्ये त्याचे उत्पादन आपल्याला मिळत नाही. तर आपण त्याची पूर्वतयारी जर केली तर चांगल्या पद्धतीने आपल्याला मकाचे उत्पादन मिळते, कमी खर्चामध्ये चांगले उत्पादन मिळते. असं केलं आपण असं केलं पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी.